विझनरी वूमन पुरस्काराने कर्तृत्ववान महिलांचा गौरव. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला वावीकर I institute आणि ठाणेवैभव यांचा संयुक्त उपक्रम. महिला दिनाचे औचित्य साधून वावीकर I institute आणि ठाणेवैभव यांच्या संयुक्त विद्यमाने विझनरी वूमन पुरस्कार देण्यात आले. सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर नीला परांजपे, प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगी पाटील, सुलोचना देवी सिंघानिया शाळेच्या मुख्याध्यापिका आणि संचालिका डॉक्टर रेवती श्रीनिवासन, वृत्तनिवेदिका ज्ञानदा कदम, ठाणे स्मॉल स्केल इंडस्ट्रीजच्या अध्यक्षा सुजाता सोपारकर, ठाणे महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, पार्ले टिळक विद्यालय असोसिएशनच्या मुख्य समन्वयक जान्हवी खांडेकर, उद्योजिका जयश्री रामाणे आणि गोल्फ खेळाडू आणि प्रशिक्षक मीता गोवंडे यांना हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. डॉक्टर चंद्रशेखर आणि डॉक्टर वैशाली वावीकर, ठाणेवैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ आणि सरस्वती विद्यालय शाळेच्या अध्यक्षा मीरा कोरडे यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळेस एबीपी माझाचे मुख्य संपादक राजीव खांडेकर उपस्थित होते. ठाणेवैभवचे व्यवस्थापकीय संपादक निखिल बल्लाळ यांनी आभार प्रदर्शन केले, तर साधना जोशी यांनी सूत्रसंचालन केले.
ठाणेवैभव आणि वावीकर I institute यांच्यातर्फे आम्ही आज विजनरी अवॉर्ड दिला महिलांना, कर्तृत्ववान महिलांना, की ज्यांनी सातत्याने अनेक वर्षांपासून आपल्या ठाण्यात आणि ठाण्याच्या बाहेरसुद्धा खूप चांगली कामगिरी बजावलेली आहे. आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले आम्ही घेतले होते की ज्यांना ज्यांचे सत्कार करून एक प्रकारे त्यांचा एक प्रेरणा पुढच्या पिढीला, पुढच्या पिढीतल्या मुलींना मिळावी यासाठी हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं होतं. ठाणे वैभवतर्फे आम्ही सातत्याने अशा महिलांच्या शोधात असतो की जे नेहमीच्या रस्त्यांपेक्षा वेगळ्या रस्त्यांवर जाऊन त्यांनी काही चांगलं काम केलेलं आहे. आणि आमच्या सुदैवाने असे सत्कार मूर्ती आपल्याला ठाण्यात सापडले की काही सरकारी अधिकारी आहेत, काही माध्यमातली माणसं आहेत, डॉक्टर आहेत, उद्योजक आहेत. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या क्रॉस सेक्शन आणि या सगळ्या क्षेत्रांमध्ये आघाड्यांवर महिला जी कामगिरी बजावत आहेत ती इतकी स्पृहणीय आहे की त्यांचं कौतुक हे केलंच पाहिजे. म्हणजे आपण महिला दिनाचा कार्यक्रम जो आहे तो एक औपचारिकता म्हणून पाळत असतो, परंतु भारतासारख्या देशामध्ये आज महिलांचं योगदान इतकं जबरदस्त आहे की त्यांच्यामुळे पण आपण प्रगतीच्या वेगवेगळ्या मला वाटतं क्षितिज आपण गाठायला लागलेलो आहोत. मला असं वाटतं की एरोनॉटिक्स असेल किंवा अगदी अंतराळात सुद्धा आपल्या आता मुली जात आहेत, पोलीस खात्यामध्ये आहेत, सरकारी अधिकारी आहेत. त्यामुळे असं कुठचं क्षेत्र नाही की जी पुरुषांची मक्तेदारी म्हणून ती क्षेत्र ओळखली जायची, अशा या सर्व क्षेत्रांमध्ये या महिलांनी अतिशय छान कामगिरी बजावलेली आहे आणि एक आपला ठसा उमटवलेला आहे. अशा महिलांचा आम्ही आज सत्कार केलेला आहे आणि म्हणून त्यांना नावसुद्धा आम्ही दिलेलं आहे विजनरी अवॉर्ड.
ओके.
आणि आजचा हा ठाणेवैभव आणि वाविक वावीकर आय इन्स्टिट्यूटनं जो घेतलेला कार्यक्रम होता तो फार स्तुत्य आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नऊ महिलांना जे पुरस्कार दिले ते फार फार महत्त्वाचं अशासाठी आहे की जेव्हा समाजाची आपण प्रगती व्हायची म्हणतो तेव्हा जोपर्यंत महिला आणि पुरुष या दोघांनाही समान संधी मिळत नाही, निर्णय घेण्याचे अधिकार मिळत नाही, तोपर्यंत समाजाची एकत्रित समाजाची प्रगती होऊ शकत नाही. महिलांना निर्णय घेण्याचे अधिकार, स्वातंत्र्य जर नाही मिळालं तर समाज म्हणून आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्याला जी उंची गाठायची ती आपण गाठू शकत नाही. आणि आज अशा महिला होत्या ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप मोलाचं महत्त्वाचं काम केलेलं आहे. तर हा एक असा दिवस आहे की जेव्हा आपण आवर्जून त्याच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो किंवा व्यक्त केली पाहिजे. खरं तर एक दिवस कौतुक करावं आणि बाकी दिवशी त्याला महत्त्व देऊ नये, किंमत त्याची असू नये असं नाही. महिलांचं महत्त्व, त्यांचं आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातलं स्थान हे खूप मोलाचं आणि महत्त्वाचं आहेच. पण तरीही असे दिवस जेव्हा येतात तेव्हा आवर्जून आपण त्या कर्तबगारीची, त्यांच्या कार्याची, त्याच्याबद्दलचं आपण कौतुक करतो आणि एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त करतो. तर ही कृतज्ञता ही फक्त मी म्हणेन की ठाणेवैभव आणि वावीकर इन्स्टिट्यूट यांनी केली, पण ही सगळ्या समाजाच्या वतीनं त्यांनी जी भावना आहे कृतज्ञतेची ती या निमित्तानं व्यक्त झाली. त्यामुळे या दोन्ही संस्थांचे मला खूप कौतुक वाटतं, त्यांचं अभिनंदन की त्यांनी अशा खूप वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांना एका स्टेजवर आणून त्यांचं कौतुक केलं त्याबद्दल. आणि सर्व महिलांना आणि पुरुषांनाही खरं तर की महिला दिनाच्या शुभेच्छा. एका दिवसासाठी नाही तर आयुष्यभरासाठी आणि प्रत्येक दिवसासाठी आपण महिलेचं स्थान आपल्या आयुष्यातलं, त्याचं मोल लक्षात ठेवलं पाहिजे, ते आपण लक्षात ठेवण्याचा संकल्प करूया. नमस्कार.
अम, महिला आज खूप एम्पॉवर्ड आहेत, ऑल वुमेन, आणि आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या ज्या महिला आहेत त्यांना त्यांचा सन्मान करणं, त्यांना लोकांपुढे आणणं हे आपलं काम आहे असं मला वाटतं. आणि अ, निखिल आणि अभिषेक यांनी जो प्रोग्राम केला, अ, खूप मजा आली. अतिशय चांगल्या लेवलचा प्रोग्राम झाला आणि खूप वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला त्यांनी चूज केल्या होत्या, त्यामुळे एक असा संपूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री म्हणतो तसा प्रोग्राम झाला. तो असतोच, महिलांचा दर दिवस असतोच, पण जसं आहे की आपल्याला एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून एक दिवस ठेवायला लागतो, म्हणून आठ मार्च आहे. अदरवाईज प्रत्येक दिवस महिलांचा असतोच.